बघा नो, हे बराबर नाही बरं का, तुम्ही सगळे सोडून चाललाय मला. असलं हे असलं काय बराबर नाही.
नाही नाही, तुम्हाला नाही सोडून जात.
निलेश भाऊ उभा राहा.
नाही मी उभा राहत नसतो, चाललीच मला सोडून.
ते काळ इथं.
हा अगं मी काळा जरी असलं तरी मी लय देव माणूस आहे.
दिलदार आहे.
हा हा माझ्यासारखा राजा मीच आहे.
दिलदार मनाचा राजा आहे निलेश भाऊ. निलेश भाऊ शक्यतो करून कोणच कोणीकडे जात नाही. निलेश भाऊकडे काय येतं? निलेश भाऊच्या स्वभाव.
You R right.
आपण आपण अजून कुठंच गेलो नाही.
नाही नाही नाही, होय बरोबर.
माझ्या मना मी तर कुठंच गेलो नाही. फक्त मी
मी माझ्या नवऱ्याला पहिल्यांदा पुढे घालून घेऊन आले तुमच्यामुळे.
तुमच्याकडे आलो पहिल्यांदा आम्ही, हा.
होय
हा एकदम रिअल माणसं आहे ते हिरो.
नाहीतर नाही कधी कोणाकडेच नाही.
बर कसं वाटलं दाजी?
मी एक नंबर छान वाटलं एकदम नाही नाही,
आणि मी तर आहे ना,
मना मनात ना का ही दाजी काय रोळले आता काय विषय नाही.
मनात ना मनात ना खरंच.
ऐक की, मी तर आहे ना दोन दिवस नाही, जसं तुम्ही तिकडून आलाय का नाही
मॅडम दोन दिवस झाले माग भांडून आणले पुढे.
हा
तसं चाललंय. सतरा तारीख सतरा तारीख त्याला म्हणले जायचं, पहाटच फोन उठवलाय त्याला.
आज त्यांनी कोर्टातलं काम थांबवलंय, पोलीस स्टेशनचं काम थांबवलंय, पण इकडं आलं.
मी मी तुम्हाला आठ वेळा ट्राय केलाय, आठ वेळा ट्राय केलाय.
आपल्याला लाज वाटली पाहिजे.
चाललोय का हो?
पांडुदादा बिन एकदा म्हणलं फोन लागना, पांडुदादा म्हणलं त्याचा नाही तसं नाही.
मी सोडली असेल लाज, पण आपल्या माणसासाठी नाही.
तुमच्या संग फोटो काढला पण प्रियंका ताई
उभा राहा की
आम्ही इथं अकलूजमध्ये राहतोय,
बघू मग येता येता.
प्रियंका, उभा
काय
अकलूजमध्ये राहतोय, मळवली
राहा.
तुम्ही हीच ना बाई, काय
अकलूज मध्ये कुठं?
सुजयनगरला.
बिचारीला तुमचं तुमचं करू का?
सुजय सुजयनगर.
सुजय होय. कुठं आलं?
तर मित्रांनो निघाली ते बघा ही आता सगळी जाय इकडे पण ही पाहुणे आमची माहेरातली पाहुणे चालू आहे ती. पाहुणा निघाला काय?
मला आली असती म्हणजे मग मी बस बसली.
काय राव राहायचं मुक्काम मुक्काम राहायचं नाही का होत या?
हा, नको आता मुक्कामाला, शाळा हाय.
असू दे शाळा.
नग नग.
आता तुम्ही बी निघालाय मामी.
चाललो आम्ही बी.
अण्णा हे पटतंय का?
आम्ही जातच नाही महिनाभर.
हा हे हे पटलं मग राहा गे काय हवं.
हा, तुम्हाला पटायचं की.
हे बघा पूनमच्या माहेरातली सगळी गँग आहे बघा, राहायलाच नाही म्हणा लागली ते, काय करायचं. ही सगळी गँग पूनमच्या माहेराकडची नातेवाईक आहे बघा सगळी टोटल. ही पूनमचं आत्याचं मालक आहे इथं, ही आत्या आहे, ही बारकी आत्या आहे, ती बारकी आत्याचा आत्याचा मालक तिकडे गाडीवरच डायरेक्ट घोड्यावरच, घोड्याला कधी लगाम घालला असणार आता.
बारक्या मामा आहेत.
ही स्टार्टर ही आमच्या मेहुण्याची मालकीन, ही मेहुणा आहे. हे काय तुम्ही जोड ओळखू जाया, आजीला पण ओळखता आणि ही आबा तर रोजच आहे बाय बाय टाटा करत, काय विशेष नाही इकडं. मग कसं काय बरं वाटलं काय? काय चुकलं वाकलं तर माफ करा. काय गडबडीत सगळ्याकडे लक्ष द्यायला.
लय भारी झालं, लय भारी झालं.
घाबरून राहिली की वाट, घाबरून राहिला की आमचा
आ गबरू गबरू आत शिरून बसला काय? लागा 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 काकू आत शिरून बसले बघा काकू.
बसलाय बघा.
ते पलीकडं आमच्या भाऊजी सासू आहे बघा. काय करायचं आहे, बारा एकला आल्या आणि चारला माघारी, असंच आहे. आता आम्ही पण तसं, आता बाराला यायचं आणि अकराला निघायचं, असली कंडिशन आहे आमच्यात पण. आता ध्यानात ठेवलंय आता बा. आता काय नाही, आता जावा आता जावा, आता कधीचा पण कार्यक्रम असू द्या, कोण पण असू द्या घरातलं, बाराला येणार ना अकराला जाणार.
आता झाला कार्यक्रम, आता काय कार्यक्रम चालू. बर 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 बर.
हा
म्हणाल तेवढंच कर.
आता ध्यानात ठेवलं या. दमान जावा दमान.
इकडं चालले ते काय काय कोण कोण राहिलेले जेवण चालू आहे बघा यांचं, गडबड चालू आहे इकडं. यांचं काय फोटो काढायचं काय उरकणं झालं या. आणि फोटो काढते ते काढते ते माझ्यासारख्या माणसाला ठेवते आणि हीच फोटो काढायला उरकते. काय राव
तुम्हाला नाही विसरत. निलेश भाऊ एक की.
मला इसरा लागला राव सगळ्यात शेवट ना मी माझी आठवण करून दिली का फोन मध्ये. असू द्या काढा माझी जोडीदारी नाही गडबडीत या.
हात हात
हा अरे
ती म्हणते पण दाजीला द्यायला. तुला कसं आहे विषय?
हात घ्या पुढं बाई.
सगळे पुढे घ्या.
भाऊजी मग काय बरं झाला कार्यक्रम एकदम टकाटक ना.
बरं झालं म्हणून
योगेश दादा नादच बरे आबा रडून रडून हल्ला नंबर.
एक नंबर कार्यक्रम झाला. एक नंबर.
काय लागा तुझ्या आता आता वाळगलाय तुला मी वागण्या असं लय बोलत नाही आता. तो सालभर एक बोलला आणि ऐन टायमाला नंबर हाणलास. असू दे हा असू दे.
डोळं दाखवले, डोळं दाखव पाहू नको.
आता कसा आहे भाऊजी माहिती आहे का, थोरला थोरला म्हणून और धाकट्यानं पण काय तर कष्ट केलेलं असतंय, त्या बिन जेवायला काय तर वाटत असतं या
नाही मग थोरल्या जास्त कसं असतं म्हण गेला का तो
ना, वाटत वाटत असतंय का नाही? मग एवढं पळापळी कार्य काम करून एवढा खर्च करून मान ह्यानं घ्यायचा म्हणल्यानंतर हा
म्हण की मी पाच दिवस आगाव तुझे पैसे बघितले होते मला आधी.
काय पाच दिवस अरे हे हेच अन्याय माझ्या झाला ना. यानं पाच दिवस आधी बघितलं म्हणून ही माझ्या अन्याय झाला आणि तुमच्यासारखी जाणती माणसं त्याला साथ द्यायला.
बरोबर आहे की मान ते मान असतो रे.
मान म्हणजे
बर बाबा ना असू द्या रे, असू द्या असू द्या, किती दिवस किती दिवस हे करचाल असू द्या.
किती दिवस नाही, जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत मान आम्हाला असणार.
बर बाबा असू
हा
तुम्ही काम मागे राहिला म्हणजे.
द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या चालू द्या.
का मागं राहिला तुम्ही?
तुम्ही अन्याय केला माझ्या सगळं सग सगळं अख्ख्या महाराष्ट्राला कळलंय अन्याय कोणावर झाला, ते अख्ख्या महाराष्ट्राला कळालंय.
पाच दिवस कष्ट आम्ही जास्त केले या,
बर
पण आम्हीच तुम्हाला न्याय देणार आहे, आम्हीच तुम्हाला न्याय देणार आहे.
आला का एवढा घराला मी खर्च करून मला पूजेला बसवलं नाही, ह्याला बसवलं थोरल्याला का तर थोरलाय.
अरे तुम्ही भांडणा नंतर करा, नंतर करा. इकडे बघा आम्ही चाललेलो आहे.
बर बर
हा तर तुमच्या इकडे येऊन खूप छान वाटलं.
हम्म.
आणि मेन म्हणजे तुम्ही आमच्या घरी कधी येताय ते सांगा.
ज्या वेळेस तू बोलवणार माझी बहीण कधी बिन बोलवू दे, निम्या रातची जरी बोलवलं तिथं मी सज्ज आहे.
हा हा बघा भाऊ म्हंटलाय आता.
विषय संपला. कधी कधी बिन बोलवू द्या, कॅमेरा सज्ज आहे, रेकॉर्डिंग आहे.
आणि मेन म्हणजे मध्ये ज्यावेळेस तुम्ही दोन वेळा आलते त्यावेळेस मी खरंच नव्हते घरी.
हा मी स्वतःहून कॉल केलता तरी तू नव्हती.
हो केला होता माहिती मला, मी नव्हते घरी कारण नक्की.
हा तुझा किती बिन छोटा कार्यक्रम असू द्या, तू ज्या वेळेस बोलवणार त्यावेळेस शंभर टक्के किती बिन उशीर बी येणार.
ओके ओके thank you.
हा अजून काय पाहिजे?
असा भाऊ असावा.
आल्याबद्दल आभारी नाही असायचं. गणेश दादाला बी मी कॉल लावला होता एकदा, पण स्विच ऑफ आला.
हा हा
नंतर मी लावायचं माझ्या ध्यानातच नाही, पुन्हा एकदा लावला होता मी कॉल.
ठीक आहे. ते ते आलं होतं एकदा.
हम्म सकाळ सकाळ सा साडेसात वाजता बहुतेक जिम मध्ये असेल काय कुठं असेल, पण साडेसातला मी कॉल लावला होता.
हा जिम मध्ये अच्छा
पण छोटा कार्यक्रम होता आपलं,
नाही छान वाटलं. छोटा जरी असला ना तरी मनानं चांगला होता.
वर्षश्राद्धाचा मोठा कार्यक्रम होता, तुम्ही आला नाही.
नाही मी जरा थोडस
आता पुढच्या वेळेस वर्षश्राद्ध शेवटचा आणि मोठा आहे, सलग तीन वर्ष असते, पुढच्या वेळेस एकदम मोठा आहे, त्यामुळं पुढच्या वेळेस चुकवायचं नाही.
बरं नेक्स्ट टाइम नंतर नेक्स्ट टाइम एक दिवस अगोदर येऊ.
बरं बरं, आल्याबद्दल आभारी आहे.
Thank you.
मस्त.
चला
राधा हाय कर, राहायच बर का? का जाते? राहते का माझ्यापाशी? का ग बाय, राह की माझ्यापाशी. हा
मला
तिकडं हो, चल तिकडे, चल तिकडे, तिकडे चल.
पाया पडायचा पाया.
हम्म
काकू.
आमची नवीन नवरा नवरी इकडं पाया पडाली. ही आहे माझा धाकटा भाव, ती आहे पलीकडं धाकटी भाऊज योगेश अक्षता यांचं लग्न झालेलं आहे, तरी ह्यांनी पाया पडत आहे. भाऊजी आहे तर बघा, हे आमचं नाद कराय नाही भाऊजीचा. भाऊजीनं पण अन्याय केला माझ्यावर, थोरलेला पूजेला बसवलं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी. सगळ्यांनी मेळ करून माझ्यावर तुम्ही अन्याय केला.
ते
म्या घराला एवढा खर्च केला आणि मी धाकटाय म्हणून मला पूजेला बसू दिलं नाही. काकू तुला कसं वाटतंय सांग, तुला कसं वाटतंय सांग?
चौघाला बसता येतं की नाही म्हणले, चौघाला बसता येतं काय?
अरे काय चाव झाला?
पण तसा मान त्याचाच आहे ना.
नाही नाही, दोघच दोघच बसणार म्हणले. असू दे आता काय तुमच्यासारख्या,
बामण आणला तो दोघं चौघ बसला असतं चालत होतं, त्याला काय?
असू दे तुमच्यासारख्या माणसानं जर हे केलंय मला.
तुला सगळा कारभार तुझ्याकडे दिला की त्याला मान नसता लोकांना.
का करायचं कारभाराला? सालभर कारभार करायचा आणि मेन टॉपला हाणाई नंबर. त्या कारभाराला काय करायचं? ए लगा बक्की,
आधी जन्म नाही म्हणलं त्याला काय काय करायचं.
ए अक्षदा बक्की काय म्हणती ते? जावा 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 जावा, काय म्हणती बघा.
तुमचीच पोरगी आहे, तुमची पोरगी आहे. सवर्ण म्हणजे थोरली का मधली? दोन आहे, दोन आहे.
तुमची बायको जेवली पण मी थांबले तुमच्यासाठी जेवायची.
चला येऊ का मग आता? चला व्हिडिओ केले, छान वाटले, सगळेजण आले भेटले, छान वाटलं,
कसं वाटलं?
लय छान वाटलं, लय
मस्त
ख
भारी. म्हणजे वातावरण पण आपल्या रानातल्या सारखं.
फॅमिली एकदम पूर्ण फॅमिली तयार झाली आपली कम्प्लीट.
नेहाताला राहा म्हणतोय, पर ती राहण्यात झाली.
नेहाताई राहू शकते पण नेहाताईचा नवरा नाही राहू शकत, कारण
हा <laughs>
एकदम बरोबर.
ए नेहाताय
प्रत्येक बहीण तुमची राहू शकते पण
हा
इथं मुंगळ्या झाडाला बांधून ठेवू का?
त्यांचं नवरा नाहीत राहू शकत.
नवऱ्याला माझ्या नको ग बाई, नको बिचारा, नको नको, माझा नवरा लय गरीब आहे हो, माझ्या ओळखीचा आहे.
<laughs> आयुष्यभर देणार राहील असं आहे काय? बर बर.
तर चला जातो आम्ही आता, आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
सात्या कुणीकडला कवा धरलंय काय कळणार.
चला बाय.
भारी वाटलं आम्हाला पिन आल्याबद्दल.
हो हो नक्की नक्की,
असंच येत जावा, तुमच्या बिन कार्यक्रमाला बोलवा, शंभर टक्के येणार, किती बिन लांब असू द्या.
शंभर टक्के, किती पण लांब असू द्या.
ह्या ह्या जिंतीला काय, जिंती पलीकडे येणार,
जिंतीला या एका दिवशी आता. जिंती पलीकडे जाऊन काय करता? मी जिंतीत आहे आणि जिंतीच्या पलीकडे काय आहे?
म्हणजे तुझी गाडी घेऊन पलीकडे एखादी कोणतर असते तिकडे जाणार ग.
तिकडे नाही कोण, जिंती पतवरच आहे.
नाही ना? बर बर.
हा.
तर माझ्या कार्यक्रमाला सगळीजण आली ती, मी पण आता ह्यांच्या कार्यक्रमाला सगळ्यांच्या जाणार. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.